मैना रत्नाची खाणी.
भारतात तलवारीने घडवलेला इतिहास सगळ्यांनी पाहिलाय, पण इथल्या लेखणीने इतिहासात काय योगदान दिलंय याचं वर्णन करणारा हा कार्यक्रम. बहिर्जी नायकांनी तुंबडीच्या माध्यमातून दुश्मनाची खबर शिवाजी महाराजांपर्यंत कशी पोहोचवली, ते पृथ्वीराज चौहान यांनी फक्त कवितेचे शब्द ऐकून मोहम्मद गोरीच्या छाताडात बाण कसा रोवला, इतिहासातील हे अद्वितीय क्षण तुमच्या डोळ्यासमोर उभं करणारा कार्यक्रम म्हणजे काव्यभूमी. या कार्यक्रमात तुम्हाला आठशे वर्षांचा इतिहास पाहायला मिळतो, तोही कवी, लेखक, साहित्यिक आणि कलाकारांच्या नजरेतून. लेखणीमध्ये कबीरांचे दोहे, खुसरोची शायरी, तुकारामांचे अभंग, बहिणाबाईंच्या कविता, ते संगीतामध्ये ठुमरी, जलसे, पोवाडे, लोकसंगीत इत्यादी सगळं तुम्हाला एकाच मंचावर पाहायला मिळतं. कलेच्या माध्यमातून इतिहास सांगायचा ही कल्पनाच मुळात भारी. ज्यावेळेस मी हा कार्यक्रम बघितला ना, त्यावेळेस अक्षरशः झिंगून गेलो होतो. हा जो सगळा माहोल बनतो ना, तो बघण्यासारखा असतो. पब्लिक नुसतं टाळ्या, शिट्ट्या आणि सगळ्यांचा धिंगाणा नुसतं सुरू असतो. येत्या दोन ऑक्टोबरला पुण्यात या कार्यक्रमाचा शो होतोय. जर तुम्ही इतिहासप्रेमी आणि कलाप्रेमी असाल तर तुम्ही हा कार्यक्रम एकदा नक्कीच पाहिला पाहिजे. कमेंट बॉक्समध्ये मी याची लिंक टाकतोय. आजच तुमचं तिकीट बुक करा आणि कार्यक्रम बघितल्यावरती मला सांगा हा शो कसा वाटला तुम्हाला.